चालून चालून आत घरात गेलाय, आत घरात गेलाय. काय घोणस आहे का नाग आहे? आवाज पिवाज करत नाही. मित्रांनो, वडगाव येत आहे, जे की माझ्यापासून जवळच आहे, पण तासगाव तालुका येतोय. माझा कवठे महांकाळ तालुका आहे, माझ्या जवळच तालुक्याचं हे गाव आहे. घरमालकांचं नाव काय? घरमालकांचं
या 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 आधी घरा मग सांगू सगळं फार स्टोरी काय.
मग सांगता
अहो पण घरात नाही काय तिथे बेडरूम मध्ये आहे.
किती आल्यात म्हणा. कवठे महांकाळ तालुका या पोरगीच यायली, ती लांब आहे वडगाव म्हणले. कच्च्या रस्त्यानं आदळून कुठं वर बसलाय.
बरं.
घरमालक सुद्धा अजून नाव काय काय नाव आहे हो घरमालकांचं?
दीपक पाटील.
दीपक पाटील म्हणून आहेत.
दीपक पाटील.
त्यांच्या घरात वर आला आणि तिथं लक्ष कुणाचं गेलं? काही तर फिरायला आता
नाही, त्यांच्या आईचं.
नाही नाही, त्यांच्या आई
खालनं वर गेलाय का?
नाही, इकडे इकडे खिडकीत आलाय.
बाहेर नाही गेलं.
खिडकीतून आलाय आणि कसं बसलाय मित्रांनो बघा. साप जो की बिनविषारी साप आहे, फक्त सापच म्हणायचं आहे त्याला.
नवीन आहे काय?
धामण आहे, रॅट स्नेक आहे. खऱ्या अर्थानं तो शेतकऱ्याचा मित्र आहे. उंदीर खाण्यासाठी आलेला आहे. हे बघा इथं कट केलेलं आहे. निव्वळ त्याचं एकच काम की उंदीर खाणे.
हम्म.
चावला तर काय होत नाही आणि दिसायला नुसता साप दिसतोय माणसाला बेला.
हम्म.
रोहित साहेब या वर इकडं. मला खुर्ची देता हात जाईल अशी भैया काहीतरी आणा.
खुर्ची आहे का मोठी?
जाईल का माझा तिथनं हात?
नाही, खुर्ची नाही, तीच नाही झालं. खुर्ची आहे का मोठी हो? मोठं स्टोप पाहिजे हात धरायला.
हात तर गेला पाहिजे का पाडू खाली?
नको नको, पाड नका, पाडलं तर खाली पूर्ण
हा
पाडा पाडा खाली पाडा.
हे.
पाडा खाली.
नाही, पुन्हा शिरकात ह्याच्यात घालणार आहे बाहेर.
नाही नाही, काय इथं आत आत जाणार नाही, पुन्हा का होणार नाही.
हा, मग हाय तिथंच उभं राहिलं हो.
निघते की एकदा खाली आले.
माझा हात जातोय बघा, मी खुर्चीवर चढतो. काल तर त्या मळंगावात जातोय जातोय हात जातोय, राहून देत आहे.
हो, राहू दे राहू दे म्हणून.
कशाला बसला असेल इथे एवढा सेफ लोकांना दिसायला सांगा.
का मिळालाय एवढं
सोडला तर की जोरात पळशील.
ए, नको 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 नको, सोडा, नको.
माझं जर्किंग अडकलंय इथं,
पाडा म्हणतात ते.
हो काय ते?
त्याला काढाय का?
माझं जर्किंग अडकलंय.
होय.
धर बाई हे
हा बेडवर बघा, खाली लोंबका लागल्या.
इथं नव, माझं जर्किंग इथं अडकलंय. जर्किंग काढा. हो का इथं अडकलंय माझं.
वर आलं. हो काय?
वर आला, राहून दे राहून दे, वर आला. ए जम्पिंग टप्पा टाकलं.
ए, कालवा करू नका.
अडकलं
शांत बसा.
कशाला मारतोय? चला बाई.
अर्धा अडथळे झाली ते.
निवांत बसलं तर येऊन
बसलेलं म्हणलं.
बघव नाही.
हा खाल्लेलं.
खाल्लेलं काय तर?
भिऊ नका भिऊ नका आई, तो काय भिण्यासारखा एवढा साप नाहीये.
फोटो देऊ का?
दामी नाही.
ओ जाओ.
जेवढी भीती आहे तेवढा हा भीतीदायक साप नाही. त्या आजी भेल्या घरात आलेला होता उंदीर खाण्यासाठी. नाग म्हणणार गोनस पुरुषे. चार साप विषारी ओळखता आले की बाकीचे बिनविषारी. हा खऱ्या अर्थानं तुमचा मित्र आहे, याच्यापासून
हे काय धामी नाही काय मग?
हम्म, ग्रामीण आहे.
कोणालाही धोका नाही. हा दामन साप आहे.
हम्म.
धामी नाही.
उंदरं खाल्ला तिथं वर झालेली मांजर पण बिनकामाचा असणार आहे.
हम्म.
आणि उंदरं खाऊन क्लीन करून झाली, निवांत बसला होता तिथं, सेफ होता.
त्याला चावायचा काय प्रयत्न करते का बघा, काय करत नाही.
अहो चावतंय मग.
किती जरी हा मोठा असेल, आई शपथ काय काय करतोय तुला, येतो इकडे, धर धर की ये. कशाला चावतोय हो साप, नुसत्या तुमच्या शंका घेऊन मरायचं असलं पायात नाही गेलं तर
होय होय, पायात गेल तर घेऊनच मग.
धरता का? या की इकडं.
शिराळ्यात माणसं घालत होती बाबा गळ्यात नाही असलं.
शिराळ शिराळ्यातली बी माणसं आहे ना, आपण पण दिदी माणसंच आहे ना.
पण नाही, शिराची लोक एवढी एवढी पोरं सुद्धा घालत हं?
झाले झाले.
नाही बाबा ना,
काय तुझी इच्छा
फोटो
बघू नका.
काय आहे बाळा?
काढाय की.
जीव जाय.
पप्पांना दाखवणार आहे ते धर.
काय सुद्धा करत नाही बघा ती.
काय करायचं ग? बघा की.
आणि आपण धामीन दिसली की धुवून पळत.
तुम्ही भेटताय ना, तुमची भीती दूर करणं माझं काम आहे सर्प मित्र. हे साप ज्यावेळी तुमच्या शेतात राहतील त्यावेळी तुम्हाला काहीही धोका नाही.
हम्म.
अगं माझी मुलगी धरते साप,
कुची कुचीची पोरगी धरते, तुमचीच पोरगी धरते.
माझीच आहे की, एवढीच आहे.
अरे जागरणात ते धरला होता ते पोरगीनं म्हणून म्हणते नाग धरला होता जागरण.
श्रद्धा श्रद्धा श्रद्धा, हा श्रद्धा. आणि तुला घाम फुटला बघ, तुझा घाम बघा, घाम फुटला तुला. श्रद्धा रोज धरत्या.
मग तुला जरी साप असला चावला तर तू जगशील का बाळा?
पण चावायला काहीच करत नाही ना ते.
नाही जगणार. काय खरं नाही.
दहा मिनिटं चावाय प्रयत्न करत नाही काय?
अहो नाही हो, का म्हणून साप चावेल? बिना कामाचा मारला जातोय. कालच वडगाव मध्ये रस्त्याने जाणाऱ्या माणसाला नागाला दगड घातला, पळून गेला आणि नाग दगडाखाली बसला, येऊन रेस्क्यू केला.
आपण दिसला म्हटलं की म्हणते
फार दुःख वाटलं, पण काय पर्याय नाहीत ना. साप वाचले पाहिजे.
मारला पाहिजे.
त्या आज्या आजीसारखी म्हातारी बीपी खाली होईल एवढा मोठा रेंदाळ साप बघितला, भीती वाटली ना आजी.
होय होय.
पण आता तुम्हाला नाही माहीत झालं की हा परफेक्ट बिनविषारीचा.
मग कोंबडी खायची.
कोंबडी कस खातोय?
कोंबडी कोंबडी खात नसते, उंदीर खात
खात नसतोय.
त्यांना उंदीर खाल्लाय काय?
बेडक उंदीर.
तुमचे उंदरं क्लीन करणं आणि शेतकऱ्यांचा मित्र
मग पाळाय पाहिजे.
होय.
जे राहून दे,
सोडा इथंच.
आमच्यात उंदर आहे
करायचं.
सोडो,
त्यांच्यात.
सोडा.
राहून दे, उंदरं खातो इथं, असून राहून दे इथं.
नको.
नको.
मला काय म्हणायचंय की भिंतीवर कसं चढला हो?
हा, उंदीर खाण्यासाठी तुम्ही पोटासाठी कुठं पण जाताय ना,
चढत नाही, वर चढत नाही म्हणतात ना.
नाही, मागणं
मक तोडताय, वैरण
ते विशाल
किती हाईट आहे बघा की, त्या
काढताय,
हेच काय परवाशी आमच्यात मग.
खिडकीतनं तो आत आलाय.
तुमच्यात असलं होतं काय?
होय, आमच्यात निघते.
हीच आहे.
कसं वाटतं या
तेच आहे काय मग?
ठीक आहे मग तू विचार, मी काय बघत नाही.
एवढं ठिकाण लोक वैरण पिशवी आणली तिथे
ए डबा.
न्या जावा, न्या जावा.
पिशव्याला यायच्या.
धुतलंयच ना,
होय, चांगलंच आहे. नाही मर बिरल आणि
मरतय कशाला.
आत आत गेलो ती पण
मित्रांनो, दीपक पाटील म्हणून आहेत, राहणार वडगाव येतं. त्यांचं अभिनंदन. त्यांनी सर्प मित्राला बोलवून हा मानवी व्यवस्थित आलेला विषारी साप वाचवला. अशा आजीसारख्या जे आता तुम्हाला समाधान वाटलं आणि दुसरे साप येणार नाही इथं.
होय नाही नाही धरला ती बरं झालं.
असं नाही की एक धरला म्हणून सापाला मारायचं नाही, सापाला भ्यायचं नाही.
हम्म.
गोनस नाग ओळखता आले विषारी साप की तुम्हाला धोका नाही.
ते सगळं साप म्हणलं की माणूस भिवतो.
जरी साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल, सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये गेलं काहीही होत नाही, फक्त भिवूनच मरतात.
आता कुठे सोडणार?
ती पोरगी किती हल्ली मग सांग, त्या अजून हलत्या साप बघितला की. कोणताही साप बाळा मानवी व्यवस्थित आला, तो घरात आला म्हणून पकडला. सर्प मित्राचं काम आहे त्याला व्यवस्थित पकडून जंगलात नेऊन सोडणे.
होय.
वनक्षेत्र फॉरेस्ट कुठं आहे आपलं बाळा?
अरे तकडं आहे खालच्या डोंगराकडं.
हा, जिथं फॉरेस्ट आहे त्या
इकडे वर पण आहे, इकडे पण आहे.
नाही,
फॉरेस्टमध्ये सर्पमित्रांनी याला रिलीज करायचा. हा तर बिनविषारी साप आहे, याच्यापासून धोका नाही आहे कोणाला.
इकडे कुचीच्या वाटेलाच आहे की. ते सोडते ते सोडते ती.
हा, आमच्या वाटेला सोडतो.
हा. त्या कुचीच्या आहे. पिराकडे पिराकडं.
हा, पिराक बरोबर आजी बोलले.
अहो त्या कुचीच्याच आहे त्या.
तुम्ही गुच्छेच आहे कुणाचा?
होय. जाधव.
जाधव कोण हो?
वर ज्योतिबाच्या खोऱ्यात शिरीफलात.
शिरीपुलात कोण जाधव?
विठ्ठल लक्ष्मण.
झाला काय व्हिडिओ? व्हिडिओ झाला काय?
लक्षू तो मिस्त्री आहे तो,
हा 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 हा.
ते पैसे किती आहे?
हनुमादादा ते भाऊ.
पैसे
हा ना, हा भावायचं.
विचारतो.
मग तुम्ही माझ्या शेजारचा माहित आहे, खाली
विचारा की तुम्ही.
हा होय, हाय की.
तो राजारामचा मुलगा मी थोरला. वर शाळा ते बांधला ना, ते माझं आहे.
हाय होय. हा हा. शा शाळा.
ते सगळी मला ओळखतात की पक्या पक्यान मी एका शाळेतलं तान्या थोरलं होतं.
हा हा, तान्या मेला की काय करायचं.
हा, आणि मित्रांनो, साप वाचवा निसर्गाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.